कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि
केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज पनवेल रेल्वे स्थानकाला भेट देत सुरू असलेल्या विकास कामांचा सखोल आढावा घेतलाय. यावेळी स्थानिक आमदार प्रशांत ठाकूर हे देखील उपस्थित होते. मंत्री वैष्णव यांनी स्थानकाची पाहणी करत प्रवाशांना येणाऱ्या अडचणी समजून घेतल्या आणि लवकरात लवकर सुधारणा करण्याचे आश्वासन दिले. पनवेल हे मुंबई उपनगर आणि kokan रेल्वेच्या दरम्यान एक महत्त्वाचे जंक्शन आहे. दिवसेंदिवस प्रवाशांची संख्या वाढत असल्याने स्टेशनला आधुनिक सुविधांची गरज आहे. रेल्वे मंत्री यांनी station building, platform, foot over bridge, lift आणि एक्सेलेटर आदी कामांची पाहणी केली. दौऱ्यादरम्यान प्रवाशांसाठी पुढील सुविधा देण्याची मागणी लेखी स्वरूपात करण्यात आलेली आहे. प्रत्येक प्लॅटफॉर्मवरती लिफ्ट आणि एक्सेलेटर, शौचालयांची संख्या वाढवणे, FBOची रुंदी वाढवणे, पनवेल व नवीन पनवेल स्टेशनमध्ये जोडणी, प्रवासी गाड्यांची संख्या वाढवणे अशा प्रकारची मागणी स्थानिक आमदार प्रशांत ठाकूर यांनी केली आहे.
पनवेलकरांच्या दृष्टिकोनातून पनवेलचं हे रेल्वे स्टेशन ही आता एका अर्थानं लाईफलाईन बनत चाललेली आहे आणि म्हणून या स्टेशनच्या बिल्डिंगची कामं आपण पाहतोय सर्व चालू आहेत. हे काम लवकरात लवकर पूर्ण झाली पाहिजेत अशा पद्धतीची सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि मग प्रवाशांना दैनंदिन येणाऱ्या अडचणी असेल म्हणजे याच्यामध्ये अधिक शौचालयं त्यांना पाहिजे आहेत, प्रत्येक प्लॅटफॉर्मला एस्कलेटर हवा आहे, लिफ्ट हवे आहेत, या संदर्भातल्या मागण्या आहेत. सबवेची आवश्यकता आहे, कनेक्शन करणारा पनवेल आणि नवीन पनवेल यांना रेल्वे स्टेशनशी कनेक्ट करणारं. याशिवाय जो FOB आहे, जो मुख्य स्टेशनच्या मधला, त्या FOBची रुंदी कमी आहे, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या मागण्या या त्यांच्याकडे लेखी स्वरूपामध्ये दिलेल्या आहेत. या संदर्भामध्ये जे रेल्वेचे DRM आहेत, या DRMना त्यांनी या संदर्भामध्ये लवकरात लवकर हे कसं होऊ शकतं हे आम्हाला कळवण्याच्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. आणि त्यांनी आपणा सर्वांच्या समोर आश्वस्त केलं की लवकरात लवकर स्टेशनची बिल्डिंग होईल, कोचिंग टर्मिनल लवकरात लवकर होणार आहे, डेडिकेटेड फ्राईट कॉरिडॉरचं काम या ठिकाणी चालू आहे. या डेडिकेटेड फ्राईट कॉरिडॉरमुळे जो मालगाड्या मुख्य वाहिनीवरून चालतात त्या तिथून चालायच्या बंद झाल्या की तिथून अधिक गाड्या सुटू शकतील आणि त्या माध्यमातून पनवेलकरांना अधिकाधिक गाड्या उपलब्ध होऊ शकतील अशा पद्धतीचा विश्वास माननीय रेल्वेमंत्री यांनी दिलेला आहे.
रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी डिव्हिजनल रेल्वे मॅनेजर यांना या कामासाठी तात्काळ उपाययोजना करण्याचे निर्देश देखील दिले आहेत.
जितने भी स्टेशंस हैं उन सब में बड़े सुधार किए जा रहे हैं और मुंबई एरिया की कैपेसिटी डबल हो, यानी कितनी गाड़ियां आ सकती है, कितनी गाड़ियां जा सकती है, उसके लिए नए टर्मिनल्स का निर्माण किया जा रहा है। माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी हमेशा हमको मार्गदर्शन देते हैं कि आने वाले 50 वर्षों के हिसाब से सोच के सारा काम करो। उसी भावना के साथ पनवेल में एक बड़ा कोचिंग टर्मिनल, यानी यहाँ से गाड़ियाँ आरंभ हो सकती है, उस तरह का पूरा एक बड़ा मेजर टर्मिनल का काम बहुत अच्छी प्रोग्रेस पे है। काम देखा आज और बहुत अच्छी रैपिडली काम हो रहा है. साथ ही साथ पनवेल से करजत का जो लिंक है उसका काम भी देखा, उसकी भी अच्छी प्रोग्रेस है. फ्रेट कॉरिडोर का काम भी बहुत तेज़ी से आगे जा रहा है, जो लास्ट फाइनल लैप्स में यानी JNPT के साथ कनेक्ट होने वाला जो हिस्सा है उसका काम भी बहुत अच्छा, प्रोग्रेस अच्छी हो रही है.